एक लड़की को देखा तो ऐसा लगा.
काय हो, आज लय खुश दिसताय तुम्ही.
हो मग आज पगार झालाय माझा.
अरे वा,
मग हे बघ, तुला गिफ्ट आणलंय, गिफ्ट.
काय बघू?
तू सारखी म्हणत असते मला काय आणत नाही, काय आणत नाही.
ये बड़ी अच्छी बात
मग ही घे.
वाव, बांगड्या, हो
कही आप।
हां हां, हजार रुपये.
खूपच सुंदर आहे हो. केवढ्याला घेतल्या? अहो काय भोळे आहे तुम्ही, ह्या फक्त दोनशे रुपयाच्या बांगड्या आहेत, तुम्हाला कोणी पण फसवतं.
काय झालं?
मला द्यायचे ना हजार रुपये, मी आणले असते ना, पैसे वाचले असते.
अरे पहिली सुरुवात तर तुझ्या बापानेच केली.
काय म्हणले तुम्ही?
काय म्हणलो काय, मला फसवून तू तू गळ्यात बांधली माझ्या.
गळ्यात बांधली.
मग सारखी बडबड बडबड.
अहो मी तुमच्या गळ्यात नाही आहे, तुम्हीच माझ्या गळ्यामध्ये आहे.
एक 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 गिफ्ट आणलं त्याची स्तुती तर नाही करायची, पण त्याच्यात म्हणायचं दोनशे रुपयाचं गिफ्ट तुम्हाला लोकांनी
ये बड़ी अच्छी
अहो तुम्हाला हजार
हजार रुपयाला दिलं.
बात कही आप।
रुपये फसवलं ना, मग सातशे आठशे रुपये फसवलं ना याच्यामध्ये.
कसं काय सातशे आठशे रुपयाला?
दोनशेलाच बांगड्या आहेत या.
अरे ते पैशाला नाही, ते गिफ्टला महत्त्व असतं.
मग मी आधी छान म्हटले ना, पण तुम्ही व्यर्थ पैसे वाया घातले ना.
मग छान, जा आता.
द्या मला दोनशे रुपये, तुम्हाला अशा अशा सेम बांगड्या आणून दाखवते.
दोनशे रुपये. मी आता हे याच्यातून आहे ना डबा काढतो.
हा
आणि काय सारखी दररोजच मला ती चवळीची आणि याची आणि भाजी याची देत असते राव.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
भोपळ्याची भाजी कुठे देत असते का?
मग काय द्यायचं तुम्हाला?
मग जरा चांगली भाजी द्या.
तुमचं तोंड भोपळ्यावानी, मग तुम्हाला भोपळ्याची भाजी नको का?
हां, तो तोंडच भोपळ्यावानी मला देते.
म्हणून तर भोपळ्याची भाजी केली.
ये धर, ये डबा काढ याच्यातला, तो धुई जरा, ते बघ डबा. मी जरा शेजारच्या कदम सरांकडे जाऊन येतो.
कशाला हो? काय असतं हो तुमचं बाहेर सारखं सारखं?
अरे का काम आहे, काम आहे माझं कदम सरांकडं.
म्हणजे तुम्ही आत्ताच आले बाहेरून आणि आता लगेच बाहेर जायचं. काय काम असतं तुमचं बाहेर?
माझं पर्सनल काम आहे त्यांच्याकडे, खाजगी काम आहे.
काय पर्सनल काम आहे? माझ्यापेक्षा काय पर्सनल काम आहे तुमचं मला सांगा ना.
अरे खाजगी काम आहे, तू शांत बैस जरा. तुला आलो का मग सांगू तुम्ही.
अजिबात नाही, मला आत्ती सांगायचं तरच जाऊ दे.
नाही नाही तसं नाही, मी आलो आता.
चला जाऊ द्या, घातले मी पैसे, पण बांगड्या तर खूप सुंदर आणल्या बरं का. पण कसं आहे, हा नवरा इतका भोळा आहे ना, त्यांना दोनशे रुपयाच्या बांगड्या हजार रुपयाला दिल्या.
अरे कहना क्या चाहते हो?
काय माणूस आहे.
काय रे तू अजून ते ते बांगड्याच बघू राहिली काय?
अहो तसं नाही, आपण तुम्ही इतकी काटकसर करता आणि जिथं दोनशे रुपये द्यायचे तिथं तुम्ही हजार रुपये देऊन आले, मग त्याचं मला वाईट वाटतं.
मग
ते जाऊ द्या, ते काय खाजगी काम होतं तुमचं ते सांगा मला.
जाऊ दे. अरे काय नाही, ते कदम सर म्हणे, चव्हाण सर मला आहे ना जरा पैसे द्या म्हणे.
हां
म्हणलं पैसे तर नाही भाऊ, पण मग आपली जी भिशी लावलेली आहे तर ती भिशी देतो भाऊ उचलून तुम्हाला.
हां म्हणजे भिशीचे हप्ते तुम्ही भरायचे आणि तुम्ही त्यांना पैसे देता. तुम्ही किती भोळे हो, भोळे. तुम्ही तुम्हाला सगळे फसवतात, असं कसं करू शकता तुम्ही?
तुला काय तुला काय झटका बिटका आला काय?
आ अहो मग झटका लागलाय मला.
नीट बोल ना मग.
ते तुम्ही हप्ते भरायचे आणि भिशीचे पैसे तुम्ही त्यांना देऊ राहिले, मग झटका नाही लागणार का मला? अटॅक येईल ना अशाने.
अरे पण आता ते कदम सरांचा काहीतरी प्रॉब्लेम, मग आता आपण मदत करायला पाहिजे ना त्यांना.
अहो हे बघा, तुम्हाला मी एक सांगते, मधला तिथं जाऊ दे तिकडं मध्ये, तुम्ही नाही का शिकलेले इन बिन करून एकदम भोळा माणूस आहे, तुम्हाला त्याच्यामुळे कुणी फसवतं. तुम्हाला फक्त लोकांना असं वाटतं हा माणूस शिकलेला आहे चांगला, लुबाडा.
बरं ते जाऊ दे, तुला अजून एक गोष्ट सांगायचीच राहिली.
मग सांगा ना, काही सांगायची उद्या सांगायची का?
त्या दिवशी मी ऑफ ऑफिसला चाललो होतो, तर तिथं एक लॉटरीवाला होता.
हां
ते लॉटरीवाला म्हणे, साहेब आज माझा वाढदिवस आहे म्हणे, तुम्ही प्लीज एक लॉटरीचं तिकीट घ्या भाऊ. त्याने लई रिक्वेस्ट केली मला, लई रिक्वेस्ट केली.
बरं बरं ठीक आहे.
मग मी म्हणलो बरं जाऊ दे आता, एवढं सगळं हे करतोय आपण, जाऊ दे याचं लॉटरीचं तिकीट घ्यायला काय जातं आहे.
हां पुढं? बरं हां ठीक आहे.
मग मग मी पन्नास रुपयेच ते लॉटरीचं तिकीट घेतलं.
हां हं,
आणि मग कदम सर भेटले, ते म्हणे काय झालं सर? म्हणलं हे लॉटरीचं तिकीट घेतलं. ते म्हणे मला पन्नास रुपये आहे ना, मी तुम्हाला अजून पन्नास रुपये देतो म्हणे.
हं.
मग त्यांनी मला शंभर रुपये दिले.
आणि शंभर रुपयेचं मग मी बघ पन्नास रुपये डायरेक्ट त्याच्यात काढले बघ आणि ते लॉटरीचं तिकीट त्यांना विकलं.
अहो पण ते नंबर काय होता ते तिकिटाचा?
नंबर काय माहीत बुवा, तिथं पेपर आहे, आज आज येणार होता नंबर बघ.
अहो मूर्ख माणसा, पन्नास रुपये काढले कशाचं? ते कदम सरांनी तुम्हाला उल्लू बनवलं. शंभर रुपये पन्नास
ये बड़ी अच्छी
मग
रुपये तुम्हाला
बात कही आप।
रात मग रात्री फटाके त्यांच्या इथंच वाजत होते काय?
पन्नास हजाराची लॉटरी लागली त्यांना. मग कोणी फसवतं या माणसाला.
अरे या
मला वाटलंय चला काही ना काहीतरी अं, चांगलं काम केलंय.
हे आता मला काय माहीत, मला वाटलं म्हणलं तू म्हणशील का तुम्ही लय भारी काम केलं म्हणून मी शंभर रुपये आणले.
तुम्ही घेतलंच होतं ना पन्नास रुपये, काय लय मोठी जिन्नस होती काय? अहो पण पन्नास रुपये कुठं जातात ना? पन्नास म्हणजे किती? पन्नास हजार रुपयाची लॉटरी लागली त्यांना आणि वरतून तुम्ही त्यांना तुमचं अं, हे पण देऊन टाकलं. हप्ते भरा तुम्ही.
बघतो मी, जातो मी कदम सरांकडं.
काय बघता तुम्ही आता तुम्हाला काय देणार आहे?
थांब, कदम सरकडे जाऊन आलो मी.
माणूस आहे बाई हा, काही नाही वैताग आणलाय माणसाने डोक्याला. म्हणलं बरं पन्नास हजार आले असते तर काम आले असते, पण या माणसाला काय अजिबात मॅनर्स नाही. नुसतं इन बिन करायचं आणि शहाणपणा असल्यासारखं दाखवायचं, काही कळत नाही, सगळे फसवतात त्यांना.
अय अरे ते कदम सर माझ्याकडे बघा ना पण राव.
असंच पाहिजे तुम्हाला. मी सुद्धा तुमच्याकडे बघणार नाही आजपासून.
ते म्हणे चव्हाण सर तुम्ही नंतर या म्हणे.
अहो तुम्हाला पेढे तरी दिले का त्यांनी? एवढे पन्नास हजाराची लॉटरी लागली फक्त तुमच्यामुळं.
नाही ना, अरे मी हा ना
तुम्ही त्यांना म्हणायचं ना धरा धरा तुमचे शंभर रुपये आणि द्या माझे पन्नास हजार रुपये.
शंभर रुपये त्यांनी मला बाहेर काढलं. ते म्हणे इकडं नका येऊ म्हणे, उद्या आपण भेटू म्हणे ऑफिसमध्ये. हा ना, मला फसवलं राव त्यांनी.
अहो फसवलं कशाचं तुम्हाला? सगळे फसवतात आणि तुम्ही नाही का तुमचं तोंड बघून लोक तुम्हाला फसवतात. मेन म्हणजे हे तोंड आहे ना, हे तुमचं तोंड हे एकदम भोळं आहे. याच्यावर असं लिहून ठेवते मी आता कॅच पेननी नाव,
जातो मी आता.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
माझा नवरा भोळा आहे याला.
चल.
有人。